D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
सातपूर मधमाशांच्या विद्यार्थ्यांवर हल्ला प्रकरण, मनसे आक्रमक. संदीप फाउंडेशन व्यवस्थापनाने विद्यार्थ्यांच्या उपचाराचा खर्च करावा. नाशिक त्र्यंबक रोडवरील बहुचर्चित संदीप फाउंडेशन युनिव्हर्सिटी सुमारे 150 विद्यार्थ्यांना भौर मधमाशांनी चावा घेतल्याने या हल्ल्यात 16 विद्यार्थी गंभीररित्या जखमी झाले. काही विद्यार्थ्यांवर सातपूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना घडल्यानंतर संदीप फाउंडेशन व्यवस्थापनाने विद्यार्थ्यांच्या बाबतीत कोणतीही दखल घेतली नसून त्याबाबत आता मनसे यात लक्ष घेतले असून कॉलेज व्यवस्थापनाने जखमी विद्यार्थ्यांच्या उपचाराचा, राहण्याचा, जेवणाचा पूर्ण खर्च करावा ही मागणी केली आहे. खरं तर संदीप फाउंडेशनमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना लाखो रुपये फी भरावी लागते. अशा नावाजलेल्या कॉलेजमध्ये जर असे प्रकार होत असतील तर ही बाब चिंताजनक असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. याबाबत त्वरित उपाययोजना करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. विशेष प्रतिनिधी, डी मराठी न्यूज.
कालची परिस्थिती, काल रात्री आणि आज सकाळी पहाटे आपल्याला संदीप फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनी कॉल केलेत की दादा, आमच्या आमच्या कॉलेजमध्ये एस बिल्डिंग आणि वाय बिल्डिंगच्या जवळपासमध्ये मधमाशांचे पोळे होते. तर कोणीतरी त्या ठिकाणी काहीतरी गोष्टी घडल्यामुळे, तर मधमाशा पूर्ण उठल्यामुळे जवळपास भरपूर विद्यार्थ्यांना डंक झाले, चावल्या गेल्यात. चावल्यामुळे खूप मोठे इश्यू झाले. 3 ते 4 जण सिरियस होते, गंभीर परिस्थिती होती. त्याच्यानंतर बाकी हॉस्पिटलमध्येच होते नॉर्मल याच्यामध्ये. तर आता जवळपास परिस्थिती चांगल्या कव्हरमध्ये आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, तर त्यांच्या पालकांची परिस्थिती थोडी नाजूक आहे. काही शेतकरी कुटुंबातले, काही बाहेरून आलेले आहेत, काही बाहेरच्या राज्यातले विद्यार्थी आहेत. मग त्यांच्या बिलांसाठी, हॉस्पिटलच्या बिलांसाठी आम्ही कॉलेजमध्ये गेलो, कॉलेजशी संपर्क साधला. तिथला OSD Nikam आहेत, त्यांनी त्या गोष्टी मान्य केल्यात विद्यार्थ्यांच्या की बिलं आम्ही पेड करू, जे काय असेल ते सर्व पेड करू. मग मनसेच्या या कामामुळे तसं आजच्या कंडिशनला विद्यार्थ्यांचे व पालकांचे पैसे वाचलेत आणि त्यांना त्या गोष्टीचं समाधान झाले आणि सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी मनसेचे आभार मानले.
ज्या प्रकारे सागर गुंजाळ नावाचा जो विद्यार्थी होता, त्याला सगळ्यात जास्त 100 मधमाशांनी चावा घेतला.
हो. बरोबर.
त्याची आता तब्येत कशी काय?
त्याची तब्येत आता चांगली आहे, त्याला थोड्याच वेळामध्ये डिस्चार्ज देण्यात येईल. कालची परिस्थिती, काल रात्री आणि आज सकाळी पहाटे आपल्याला संदीप फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनी कॉल केलेत की दादा, आमच्या आमच्या कॉलेजमध्ये एस बिल्डिंग आणि वाय बिल्डिंगच्या जवळपासमध्ये मधमाशांचे पोळे होते. तर कोणीतरी त्या ठिकाणी काहीतरी गोष्टी घडल्यामुळे, तर मधमाशा पूर्ण उठल्यामुळे जवळपास भरपूर विद्यार्थ्यांना डंक झाले, चावल्या गेल्यात. चावल्यामुळे खूप मोठे इश्यू झाले. 3 ते 4 जण सिरियस होते, गंभीर परिस्थिती होती. त्याच्यानंतर बाकी हॉस्पिटलमध्येच होते नॉर्मल याच्यामध्ये. तर आता जवळपास परिस्थिती चांगल्या कव्हरमध्ये आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, तर त्यांच्या पालकांची परिस्थिती थोडी नाजूक आहे. काही शेतकरी कुटुंबातले, काही बाहेरून आलेले आहेत, काही बाहेरच्या राज्यातले विद्यार्थी आहेत. मग त्यांच्या बिलांसाठी, हॉस्पिटलच्या बिलांसाठी आम्ही कॉलेजमध्ये गेलो, कॉलेजशी संपर्क साधला. तिथला OSD Nikam आहेत, त्यांनी त्या गोष्टी मान्य केल्यात विद्यार्थ्यांच्या की बिलं आम्ही पेड करू, जे काय असेल ते सर्व पेड करू. मग मनसेच्या या कामामुळे तसं आजच्या कंडिशनला विद्यार्थ्यांचे व पालकांचे पैसे वाचलेत आणि त्यांना त्या गोष्टीचं समाधान झाले आणि सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी मनसेचे आभार मानले.
ज्या प्रकारे सागर गुंजाळ नावाचा जो विद्यार्थी होता, त्याला सगळ्यात जास्त 100 चावा त्याची आता तब्येत कशी काय?
हो. बरोबर. त्याची तब्येत आता चांगली आहे, त्याला थोड्याच वेळामध्ये डिस्चार्ज देण्यात येईल.